दुर्बल जानत मोये, मेरे हृदय से प्रभु जाए, मर्द कहवी तोये, मर्द कहवी तोये, मर्द कहवी तोये. क्या बात है, जय हो. हा, सूरदास प्रभू म्हणतात, हात छोड कर जात ही दुर्बल जानत मोये, मेरे हृदय से प्रभु जाए, मर्द कहवी तो. हा हा, मी या ठिकाणी दुर्बल आहे ना, इसलिए तुम जाना चाहते हो ना, लेकिन आ, जब तक तुम मेरे हृदय से जाते नहीं ना, तब तक मैं तुमको आ, मुझको दुर्बल नहीं नहीं कहता हूँ. म्हणून त्या ठिकाणी सांगितलं, मी दुर्बल असतो, मग हाताला झटका देऊन देवा तू जाशील, पण जेव्हा हृदयातून जाशील ना तेव्हा मी खरं तुला मर्द म्हणेल. अशा पद्धतीने या ठिकाणी बिल्व मंगळाचा सूरदास झाला. माणसाला पश्चाताप झाला पाहिजे, परंतु त्याला असणारा खरोखर ईश्वर प्राप्ती झाली पाहिजे. हो चला, म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रेमाने थोडस भजन करा. गोविंद मेरो ही गोपाल मेरो ही, गोविंद मेरो ही गोपाल मेरो है,
मेरो
मेरो ही गोविंद मेरो ही, मेरे मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है, मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है
गोपाल मेरो है, गोविंद मेरो गोपाल मेरो
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोपाल मेरो है.
गोपाल मेरो.
हो चला, मी काय सांगत होते, काय सांगू आता संताचे उपकार माझं निरंतर जागविते. सगळ्यांचे उपकार सांगता येतात, पण आईचे उपकार सांगता येत नाही. आई आपल्यासाठी किती करत असते बाबा. म्हणून या ठिकाणी जन्म दिला आईनं मला, उपकार मोठा झाला. हो किती आपलं लहान बालक त्याला मोठं केलं, मोठं केल्याच्या नंतर माई बाप मला सांगायचं होतं तांदळाचा परिणाम. हा एकदा त्या ठिकाणी मायबाप हो त्याला असतारी खरोखर त्या बाबाला लेकराला पत्नी आली की आईचा विसर पडतो. शास्त्रच आहे. हा पुढची असणारे खरोखर माणसाची पुढेच धावा असते, मागलं माणूस विसरून जात आहे का नाही? हा जीवनामध्ये असंच घडतं. बघा तुम्ही, जो आई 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 करत होता त्याची पत्नी त्याच्या जीवनामध्ये आली की तो आईला विसरतो. मग असणारे आई ती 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 हो अशा पद्धतीने बहीण असली तर बहिणीला विसरतो, लेकीचा ध्यास लागतो. ठीक आहे, पण तांदळाचा परिणाम एवढा. महाराज सांगतात एकदा जर असणार बायकोनं नाव घेतलं तर आयुष्यभर तिला सांभाळायची जबाबदारी त्याची असते.
हा, मग ती बिचारी सुगरण असो किंवा उंडगळ असो, ती सुंदर असो किंवा सरी काळी बेंद्री असो, ती असरी खरोखर देखणी असो, कशीही असो, नशिबानं जशी भेटन तशी ती असर मान्य करून घ्यावं लागेल. सगळ्या गोष्टी नशिबानं घ्यावं लागतात. म्हणून या ठिकाणी एकदा का भवल्यावरती नाव घेतलं, भवलं रे भवलं, त्या माऊलीचा सुद्धा एवढा त्याग असतो की त्या ठिकाणी सर्वस्व सोडते आणि आपल्या बापाचं नाव आडनाव पुढते, नवऱ्याचं नाव आणि नवऱ्याचं आडनाव टाकते, आपल्या इकडल्या आईबापाचा त्याग करते आणि नवऱ्याच्या कुटुंबाकडे जाते आणि त्यांना सर्वस्व मानते. किती त्याग आहे महाराज. हो, डोकं तिचं असतं, भांग तिचं असतं, पण शेंदूर नवऱ्याच्या नावचं असतं, गळा तिचा असतो, मंगळसूत्र नवऱ्याच्या नावचं असतं, हात तिचे असतात, कंकण नवऱ्याच्या नावचं असतं, पाय तिचे असतात, जोडवे नवऱ्याच्या नावचे असतात. मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, ताळी बजाइए. मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग में, मेरा तन मन रंगा उसी के रंग में, मेरे प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण, मेरे प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण, मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मेरे नैनों में गोकुल वृंदावन, मेरे मन में मोहन मन भावन, मेरे नैनों में गोकुल वृंदावन, मेरे नैनों में मोहन मन भावन, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय में कृष्ण, मेरे होठों पे कृष्ण, मेरे हृदय में कृष्ण, मैंने ज्योति जगाई रे कृष्ण नाम की, मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की, मैंने नथनी सजाई रे कृष्ण नाम की, अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग में, मेरा तन मन रंगा उसी के रंग में, अब छाया है कृष्ण मेरे अंग अंग में, मेरा तन मन रंगा है उसी के रंग में, मेरे प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण, प्रीतम है कृष्ण, मेरे जीवन है कृष्ण, मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, मैंने माला बनाई रे कृष्ण नाम की, कृष्ण नाम की, कृष्ण नाम की. हा, ज्यावेळेस रुक्मिणी मैयाने त्या ठिकाणी मला सुंदर असा शृंगार केला आणि त्या ठिकाणी पूर्ण शृंगार घालून भगवंतासाठी ती गीत म्हणत होती. मैंने मेहंदी लगाई रे कृष्ण नाम की. मेहंदी लावली कुणासाठी? कृष्णासाठी. बिंदिया लगाई कुणासाठी? कृष्णासाठी. आ मेकअप केला सगळ्या कुणासाठी? कृष्णासाठी, म्हणजे आपल्या पतिदेवासाठी. तसं स्त्रियांचं जीवन म्हणजे असतं हे सर्व पतीसाठी समर्पण असतं. म्हणून या ठिकाणी स्त्रियांचं फार असतं त्या ठिकाणी महाराज समर्पक भाव असतो. म्हणून एवढा नियम स्त्रिया काही काय करतात, नवरा जेवल्याशिवाय जेवत. <laughs> तुमचं कसं आहे? तसंच आहे ना, मालक जेवल्याशिवाय जेवत नाही. नाही तर मालक येऊस तर एक दोन चपाती वाढल्याशिवाय राहत नाहीत काय काय मावल्या. ते म्हणतात त्याचं कुठे घेऊन बसला, ते कुठे पिऊन पडन आणि आपण कुठे उपाशी राहा. म्हणजे आप इथलं नाही बरं का सांगत, तिकडलं सांगते यवतमाळचं. कारण काय आहे, आमच्या वारीमध्ये आले सगळे माळ माळकरी आहेत आणि सगळे व्यसनमुक्ती आहेत आणि इथले बी सगळे असणारे धार्मिकच माणसं आहेत. त्यामुळं कुणी आपापल्यावर ओढून घ्यायचं नाही भांडण. हा, म्हणून अशा पद्धतीने हा महिलांचं जीवन फार समर्पक असतं. सर्व पतीसाठी त्यांना जगावं लागतं, पतीसाठीच असतं, लेकासाठीच असतं. सुरुवातीला ती माईबापाच्या ताब्यात असते, मोठी झाली की नवऱ्याच्या जावाई शिरके, मग जावयाच्या ताब्यात, हा नवऱ्याच्या ताब्यात तिचं जीवन असतं. कुठं चला ना दिंडीला, नाही बाई पप्प्याच्या बापाला विचारते ना, है का नाही? हा, पप्प्याच्या बापाच्याच हातात असतं. मग पप्प्याचा बाप म्हातारा झाला की मग पप्प्या मोठा होतो. मग आजी आता चला ना तुम्ही दिंडीला, नाही ना पप्प्याला विचारते ना, है का नाही? पप्प्याचा मानला तर येते, नाही मानला तर इथंच दिंडी. हा, मग असं असताना महिलाचं जीवन लहानपणी आईवडिलांच्या ताब्यात, तारुण अवस्था असताना नवऱ्याच्या ताब्यात आणि म्हातारपण लेकासुनाच्या ताब्यात असतं. म्हणून समर्पक अशा पद्धतीचं त्या महिलेचं जीवन असतं. परंतु त्या बिचाऱ्याने एकदा नाव घेतलं ना की तिचं सुद्धा आयुष्यभर त्याला सांभाळ करावा लागतो. आणि महिलाला सुद्धा, महिलांचा सुद्धा एवढा त्याग असतो. का सांभाळ करावा लागतो? का तो असताना ती बस म्हटली की बस, तो उठ म्हटली की उठतो, डबल दिली की सुटतो. का सुटतो? त्याला माहिती आहे आई बाप सोडून माझ्याकडे आलेले, मग तिचं ऐकल्याशिवाय <laughs> तिचं ऐकल्याशिवाय पर्याय <laughs> नाही. हा, म्हणजे का तिचा त्यागच तेवढा असतो. लक्षात घ्या. हा, मी दोन्ही बाजूने बोलते, म्हणजे थोडासा विनोद बी केला तुमच्यासाठी. हा, म्हणजे महिलांचं जीवन फार समर्पक असतं. म्हणून माईबाप ती माऊली असताना मुलगा लहान असताना तिचे पती वारले. पती वारल्याच्या नंतर हा त्या ठिकाणी मुलगा लहानच आहे आणि त्या ठिकाणी तो मुलगा एका डोळ्याने आंधळा होता. आंधळा असल्यामुळे दवाखान्यामध्ये गेल्या त्या ताईसाहेब आणि सांगितलं, डॉक्टर साहेब माझी विनंती असेल तुम्हाला की खरोखर माझं लेकरू आंधळं आहे असं लोकांनी म्हणू नये, त्यासाठी किती पैसे जाऊ द्या, पण माझ्या मुलाला असला डुप्लिकेट का होईना दुसरा डोळा बसवा. हो, त्यावेळी डॉक्टरांनी सर्व असताना त्या ठिकाणी चेकिंग केलं. केल्याच्या नंतर सांगितलं, ताई साहेब तुमचं ब्लड आणि यांचं ब्लड एकसारखं येत आहे, तर असताना तुमचा डोळा त्यांना बसू शकतो, दुसरा कोणाचाही डोळा बसू शकत नाही. त्या आईनं सांगितलं, माझा डोळाच काय, माझा प्राण सुद्धा मी माझ्या लेकरासाठी देणारा द्यायला तयार आहे. म्हणून त्या माऊलीने एकाच मिनिटामध्ये डोळा काढला आणि आपल्या लेकराला तो डोळा बसवला. डोळा बसवल्याच्या नंतर मुलगा लहानाचा मोठा झाला. लहानाचा मोठा झाल्याच्या नंतर तो शाळेत जाऊ लागला. शाळेत गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी हा करता करता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीला त्या ठिकाणी पैकीची पैकी मार्क त्याला पडले. एक नंबर शाळेमध्ये आला. गावातल्या सरपंचाने त्याचं स्वागत केलं. हो, मग त्या ठिकाणी त्याचा असताना त्या ठिकाणी नंबर लागला. लागल्याच्या नंतर पुढील बारावीला चांगल्या पद्धतीने त्याला मार्क पडले. तिथे असताना नंबर लागला, पहिला नंबर आला आणि त्या ठिकाणी सर्वांनी मिळून गावानं पुन्हा स्वागत करायचं ठरवलं, मोठा सत्कार ठेवला. आईच्या कानावरती आला, आईचं अंतकरण भरून आलं, डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं. संध्याकाळी बाळ्या घरी आला, सांगितलं, बाळ्या तुझ्यासाठी मी एवढं जीवन जाळलं रे बाळा, आज तू माझं नाव रोशन केलं, आज शाळेमध्ये तुझा एक नंबर येतोय आणि आज तुझा असताना गावातल्या सरपंचाच्या हाताने सत्कार होतोय. तो म्हटला, हो आई, ही आहे तुझी पुण्याई, पण तू मात्र सत्काराला यायचं नाही. हा का? तर सांगितलं, तुझा डोळा आंधळा आहे ना, माझे मित्रमंडळी मला चिडवतात, डुचकीचा पोरगा, डुचकीचा पोरगा, आंधळीचा पोरगा, आंधळीचा पोरगा म्हणतात. त्या आईनं सांगितलं, बाळा म्हणू दे की काय हरकत आहे, अरे मी आहेच आंधळी, तू कशाला वाईट वाटून घेतो असं म्हटल्याच्या नंतर तो म्हटला, नाही गाई, तुला जर यायचं असेल तर मी शाळेत जाणार नाही आणि सत्कारही घेणार नाही. तिने सांगितलं, बाळा तुझ्या सुखात माझं सुख, तुझ्या आनंदात माझा आनंद, हा म्हणून तू जा आणि तुझा तू असताना सत्कार घे. परंतु काही आयाबायांनी तिला आग्रह केला आणि त्या ठिकाणी सांगितलं, चला ताई आपण पाठीमागे बसू म्हटलं, तुम्ही पुढे जाऊ नका. हो, नेहला नेहल्याच्या नंतर त्या लेकराचा सत्कार करत असताना त्या जो असताना नियोजक होते त्यांचं लक्ष गेलं त्या मातोश्रींकडे, त्यांना ओळखलं आणि या लेकराचा सत्कार केला आणि त्या मातोश्रींचं नाव पुकारलं, त्यांना सुद्धा स्टेजवर बोलवलं. तुमच्याच पुण्याईमुळे तुमच्या लेकराचा आज या ठिकाणी सत्कार होतोय, तुम्ही चांगले संस्कार दिले, चांगलं घडवलं लेकराला, हा म्हणून या ठिकाणी तुमचा सुद्धा सत्कार करायचा आहे. लेकराला वाईट वाटलं, मी आईला येऊ नको म्हटलं तरी आई आली, माझ्या विरोधात आई चालली. तेव्हापासून त्याच्या डोक्यामध्ये खटकी बस बसली, जे घर सोडलं त्याने.
मोठ्या शहरामध्ये गेला. गेल्याच्या नंतर तिकडेच महाराज शिक्षण करता करता जॉब करू लागला, नोकरी करू लागला. नोकरी केल्यामुळे छोकरी बी लवकर भेटली. तिकडेच असताना त्याने लग्न बी लावलं. आईला सुद्धा सांगितलं नाही. आई रोज असताना त्या ठिकाणी वाटेकडे टक लावून बसायची. माझा बाळ येईन, माझा बाबू येईन, आज येईल, उद्या येईल, दुपारी येईल, तिसऱ्या परा येईन. प्रत्येक जणाला विचारायची, अहो तुम्हाला माहिती आहे का माझं लेकरू कुठं गेलेलं आहे? हो, सगळ्यांना विचारायची, गावातल्या सरपंचाला विचारायची. रोज रडायची माय, रोज रडायची, रोज रडायची, रोज वाट पाहायची, माझा बाळा येईन, माझा बाबू येईन, माझं लेकरू येईन, माझं पाडस येईल, रोज वाट पाहायची. शेवटी काही केल्या बाळ्या काही आला नाही. चार वर्ष झाले, पाच वर्ष झाले, सहा वर्ष झाले. गावातल्या सरपंचाकडे गेल्या त्या आजीबाई आणि सांगितलं, सरपंच साहेब रडू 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 माझे डोळे आंधळे झाले, खासड झाले माझ्या डोळ्याचे, आता माझं मरण जवळ आलेलं आहे, मग एकदा मला माझ्या फक्त लेकराला डोळे भरून पाहू द्या, म्हणजे मी डोळे झाकायला रिकामी, दहा हजार रुपये खर्च गाडीला लागू द्या, मी येते तुमच्या बरोबर, मला दाखवा माझ्या लेकराचं घर, माझं लेकराचं मला माझ्या लेकराची मला भेट घालून द्या. ठीक आहे. गावातले चार लोक घेऊन ती माऊली गेली. गेल्याबरोबर सकाळी सकाळी गेले, दरवाजाची बेल वाजवली. ती माऊली असताना बेल वाजवल्याच्या नंतर सुनबाई बाहेर आल्या आणि सांगितलं, अहो आजी एवढ्या सकाळी सकाळी कसं आला तो तुम्ही? आमच्या घरी मात्र खरकट सुद्धा नाही तुम्हाला द्यायला, शिळपाक सुद्धा नाही वाढायला, परत या म्हटल्या तुम्हाला वाढते. ती म्हटली, का ग तुला काय वाटतं का मी भिकारी नाही? तू ज्या साहेबाची बायको आहे ना त्या साहेबाची मी आई आहे, मी आई. आई म्हटल्याबरोबर तिने आवाज दिला, हो बघा ही आजी काय म्हणते, तुमची आई आहे का? हो. त्याने बघितलं केसापासून नखापर्यंत, मनातून तर ओळखलं, पण आई एक डोळा गेला असल्यामुळे आई व्यवस्थित दिसत नव्हती ना, म्हणून त्या ठिकाणी तो म्हटला, अगं ही नाही माझी आई. असं म्हटल्याबरोबर आईने गरकन डोळ त्या ठिकाणी तोंड फिरवलं आणि सांगितलं, अरे देवा, हे भगवंता, माझ्या लेकरासाठी वाट पाहता पाहता माझ्या डोळ्याची खसड झाली आणि आज माझं लेकरूच मला ओळखायला तयार नाही, मी आई असून मला आई म्हणायला तयार नाही. त्या बिचारीच्या डोळ्याला टचकन पाणी आलं पा आणि डोळ्याचं पाणी पुसत पुसत गाडीमध्ये माऊली बसली, परत वळून पाहिलं नाही, गावाकडे आली. आल्याच्या नंतर लेकराचं ध्यान करत करत त्या ठिकाणी मरून गेली. महाराज ही बायका ही ऐकायच्या अगोदर माझा प्राण गेला असता तरी बरं झालं असतं. ती माऊली मेली हो. पण जाता जाता तिने एक पत्र लिहून ठेवलं होतं, बाळा ज्या डोळ्यामुळे तुम्हाला सातत टोचन करत होता ना, माझ्यावरती असं चिडत होता ना, तोच डोळा मी काढून तुला दिलेला आहे रे, म्हणून त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. खूप वर्षानं तो मुलगा आला. आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याला ते घरामध्ये फोटो मागे पत्र दिसलं. दिसल्याच्या नंतर ते पत्र वाचलं. वीस पत्रस्करण की माझ्या लाडल्या, तू जरी माझा किती तिरस्कार केला तरी माझा मनापासून तुला आशीर्वाद आहे, कळावे आपली आई. म्हणून त्या ठिकाणी त्याने पत्र घेतलं आणि ते पत्र वाचलं. त्यावेळेस त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं, अरे बाळा, तू ज्या डोळ्यामुळे मला नावं ठेवत होता होता ना, तो डोळा मी काढून तुला दिला. त्या डोळ्यामुळे तू मोठा झाला, शिक्षण झाला, शिक्षण घेतलं आणि मोठा ऑफिसर आज बनला. त्यावेळेस त्याच्या पायाखालची जमीन सरकली. विचार केला, मी किती मोठा अपराधी आहे, आता पश्चाताप करून असताना काही उपयोग नव्हता, तर वेळ निघून गेलेली होती. म्हणून या ठिकाणी महाराज जीवनामध्ये पश्चाताप झाला पाहिजे, पण वेळ निघून गेल्यावरती काहीच उपयोग नाही. अं, जन मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. जिवंत पाणी पुसिले नाही, आता कशाला म्हणतोस आई. जिवंत पाणी पुशिले नाही, आता कशाला म्हणतोस आई. तुझ्यासाठी प्राण राखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, नाही पाणी पाजिले, नाही पाणी पाजिले. हो, म्हणून काय सांगू आता संताचे उपकार. म्हणून या ठिकाणी महाराज जसे संताचे उपकार असतात तसे मायबापांचे सुद्धा उपकार असतात, पण संतापेक्षा कमीच असतात. म्हणून महाराज सांगतात, काय सांगू आता संताचे उपकार, माझं निरंतर जागविती वाटचालीचं प्रवचन आहे. झालेलं प्रवचन रूपी पुष्प याच ठिकाणी माऊली चरणी समर्पित. या ठिकाणी मचाले परिवार त्यांना पुन्हा शब्दा धन्यवाद. आणि याच ठिकाणी पूर्ण विराम. विठाल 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 विठाल.